हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान Balasaheb Thackeray यांचा.
माननीय महापौर, उपमहापौर, महापालिका आयुक्त, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि जमलेल्या माझ्या बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, अनेकदा अनेक ठिकाणी लोकार्पण सोहळे होतात, उद्घाटन होतात, पण काही कामं अशी असतात की जी कायमस्वरूपी आपल्याला समाधान देऊन जातात आणि मला वाटतं त्यातलं आजचं हे सगळ्यात अग्रक्रमाचं काम आहे. सगळ्यांची मनोगत आपण ऐकलीत, पण पहिल्या प्रथम अतिशय मनापासून मी तमाम मुंबईकरांच्या वतीने हे सगळं नूतनीकरण करण्याच्या कामात ज्यांचं ज्यांचं योगदान आहे त्यांना मी धन्यवाद देतोय. कारण याचं वर्णन करायचं झालं तर अप्रतिम, याच्याशिवाय मला नाही वाटत दुसरा शब्द आहे. आणि एक बरं झालं की सुरुवातीला मी समोर सुद्धा बसलो आणि मग रंगमंचावरती किंवा व्यासपीठावरती आलो, नाही त्या सुद्धा खुर्च्या कशा आहेत त्या बघितल्या, कारण आता इकडे सगळं छान आणि तिकडे म्हणजे सगळी गंमत जमत असली तर मग काय मजा नाही. पण खरंच नाटकासाठी जेवढ्या आरामदायक खुर्च्या पाहिजेत तेवढ्या या नक्कीच आहेत, बरोबर ना सुबोध? याचं कारण मी नाटकासाठी हा शब्द मुद्दामून का वापरला, कारण आता नाट्यगृह अद्ययावत होत आहेत, सिनेमा थिएटर्स अद्ययावत होत आहेत आणि मग मल्टिप्लेक्सचा जमाना आलेला आहे. पूर्वी जेव्हा मी थिएटरमध्ये जायचो तेव्हा त्या थिएटरमध्ये अशाच खुर्च्या होत्या, पण आता असं म्हणतात, कारण माझ्या ओळखीचे जे काही आहेत, एखादा पिक्चर बघितला का रे? नाही, आम्ही गेलो होतो पिक्चरला. मग ना हो काय करणार, ते एवढं दमलो होतो मी ना, ती खुर्ची अशी लांब केली, अंगावर घेतली आणि झोपून गेलो, म्हणजे तो पिक्चर असाच गेला. आता असं जर का थिएटर म्हणजे नाटकाच्या मध्ये झालं तर ते कलाकार आणि हे कलाकार ते काय बघू शकत नाही. अशोक खंडेंची पंचायत होईल, सगळ्यांची पंचायत होईल की हे आपले तळमळीने काम करतात आणि समोर धाराडूर. तरी सुद्धा एका गोष्टीचं मला एक म्हणजे आता सूचना नाही पण आत्ता लक्षात आलं की आपण पडदा उघडताना घंटा वाजवला पाहिजे, कारण ते सोडता कामा नये. पहिली घंटा, दुसरी घंटा, कारण आपण दुसरं काय वाजवू शकत नाही, तेवढं तरी वाजवलं काय हरकत आहे.
आणि असं हे नाट्यगृह आज त्याचं लोकार्पण होतंय. अत्यंत बारीक सारीक गोष्टीची काळजी घेऊन हे नाट्यगृह करण्यात आलेलं आहे. आणि तेवढ्यात मी सगळ्यांचं ऐकत असताना अशोक हांडेने मला सांगितलं की इथे सुद्धा जागा आहे पाठीकडे. जो उल्लेख आदेश तुम्ही शहाजीराजे क्रीडा संकुलाचा केला तिथे दीनानाथ दलालांच्या नावाने आपण एक आर्ट गॅलरी सुरू केली. मला वाटतं ईशान्य मुंबईसाठी ही इकडे जी जागा आहे तिथे सुद्धा जर का आर्ट गॅलरी आपण सुरू केली तर मेहता साहेब आपण पण बोलताना बोललात की जे सत्य आहे की संपूर्ण देशात महाराष्ट्र आणि बंगाल या दोघांना एक कलेची आणि खास करून रंगभूमीची पार्श्वभूमी आहे. आणि आजचं हे काम मराठी माणूस आणि बंगाली बाबू एकत्र आले तर नाटकाशिवाय दुसरं काय करू शकणार. तसंच मला वाटतं की ती जागा जी आहे तिथे जर का आर्ट गॅलरी सुरू करायला आपण परवानगी दिली तर या विभागातल्या सुद्धा कलाकारांना, अनेक कलाकार आहेत, खूप कलाकार आहेत, त्यांना संधी मिळत नाही. कारण मग ज्या काही आर्ट गॅलरीज आहेत तिकडे 2-2 3-3 वर्ष आधीपासून बुकिंग करावं लागतं. मग ते बुकिंग करेपर्यंत त्या सगळ्याचा जोश निघून जातो आणि मग करणार काय, 2 वर्षांतर 3 वर्षानंतर तारीख मिळाल्यानंतर प्रदर्शन काय करणार. आणि म्हणून मला असं वाटतं की जर इथे आर्ट गॅलरी सुरू केली तर खरंच एक चांगलं काम या निमित्ताने होईल. या नाट्यगृहाच्या निमित्ताने तुम्ही सांगितलं की काय काय अडचणी आल्या, कशा आल्या, त्याला कशी तुम्ही मात केली. आणि एक गोष्ट नक्की आहे की मुंबई महापालिका ही मी प्रत्येक कार्यक्रमात बोलतो की मुंबई महापालिका ही टीकेचा धनी असते नेहमी. काय जरा कुठे काय जरा कुठे की महापालिका काय करते, अरे पाऊस जोरात पडतो त्याला महापालिका काय करणार. पण आज सुद्धा मला एका गोष्टीचं नक्कीच समाधान आहे. आता पाऊस कुठे नुकता सुरू झाला म्हणून जास्त काही समाधान मी व्यक्त करण्याचं धाडस करत नाही, पण मला खात्री आहे जरी धाडस केलं तरी संपूर्ण पावसाळा हा कुठेही पाण्याची तुंबातुंबी न होताच मुंबईकरांना अनुभवायला येईल ह्याचा मला विश्वास आहे. ह्याचं कारण त्याचं काम केलेलं आहे. गदारोळ उठवणं ठीक आहे हो, याच्यामध्ये घोटाळा त्याच्यामध्ये घोटाळा, पण आता कुठे घोटाळे बस सगळे गेले. ज्या काही आपण बातम्या पाहतो की कुठे कुठे नद्या फुगलेल्या आहेत, शहरं तुंबलेली आहेत, आणि विशेष म्हणजे इतर जी काही शहरं आहेत ती समुद्र सपाटीपासून किती उंचीवरती आहेत. आणि माझी मुंबई ही तर अनेक ठिकाणी समुद्र सपाटीच्या खाली आहे. अशी सुद्धा मुंबईचे काही भूभाग आहेत की जिकडे आपण काहीच करू शकत नाही. आणि जो काही आपल्याला अनुभव आला 2005 साली, त्याच्यानंतर जे आपले डोळे उघडले, आपल्याला कल्पनाच नव्हती. आपण पूर्वापार जे काय आपलं वैभव काय करायचं काय नाही, पूर्वापार जे चालत आलं त्याला वैभव मानायचं आणि पुढे न्यायचं. ब्रिटिशकालीन जी काय पाणी वाहून नेण्याची गटार योजना होती त्याच्यात सुद्धा सांडपाणी वेगळं आणि पावसाचं पाणी वेगळं, त्याच्यावरच चाललं होतं. आणि मग जो 2005 साली पाऊस पडला तो पाऊस आधी मला नाही वाटत कधी आपण अनुभवला होता. आणि जी मुंबई तुंबली त्याच्यात अनेकांचे जीव गेले. पण करायचं काय, पाणी काही वेळेला असं होतं की पाऊस पडत असताना तुफान पाऊस पडतोय, भरतीच्या लाटा उसळतायत, म्हणजे मुंबईतलं पाणी जे समुद्रात फेकायला पाहिजे उलटं समुद्रातलं पाणी मुंबईत घुसतं. आणि मग तिथे पंपिंग स्टेशन सुरू केली. अनेक त्याच्यात सुद्धा अनुभव आले. मागे 1-2 वर्षापूर्वी आपण पंपिंग स्टेशनचं उद्घाटन ते लोकार्पण केलं आणि पाऊस सुरू झाला आणि लोकांनी पुन्हा आपल्यावरती टीका केली की तुम्ही पंपिंग स्टेशन केलं त्याचा काय उपयोग झाला. नेमकं झालं असं की पहिल्या पावसात जी काही कचरा बिचरा वाहून येतो त्याच्यात जो एक मोठा धोंडा आला आणि त्या झडपेमध्येच अडकला. करणार काय, ती झडप बंदच होईना, म्हणजे पाणी आत यायचं ते येतच आहे. आणि मग त्या वेळेला सुद्धा तो पाऊस थोडा उसळल्यानंतर महापालिकेच्या कामगारांनी, कर्मचाऱ्यांनी जीवावरती उदारून ते खाली जाऊन ते सगळं काढलं, सोडवलं आणि मग ते पंपिंग स्टेशन सुरू झालं. या गोष्टी कोणाला आपल्याला कळतच नाही की काय महापालिका काय करते. आणि या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत, रस्ते पाहिजेत चांगले, कचरा नको आहे, पाणी चांगलं पाहिजे. तसंच मला असं वाटतं की ह्या ज्या गोष्टी आहेत, शिक्षण चांगलं पाहिजे, थिएटर, रंगभूमीचं मला नेहमी एक कौतुक का वाटतं या कलाकारांचं की पिक्चरचं एक गोष्ट आहे की एकदा तुम्ही काम केल्यानंतर, ते शूटिंग झाल्यानंतर, फिल्मीकरण केल्यानंतर रोज तुम्हाला प्रत्येक शोला, दिवसातला 3 शो, प्रत्येक वेळेला तुम्हाला अभिनय नसतो करायचा. पण नाटकामध्ये मात्र किती वेळा, हजारावा प्रयोग, म्हणजे 1000 वेळा त्याला तेच तेच डायलॉग पुन्हा नव्याने बोलायचे. आणि स्वतःचा मूड कसाही असो, तब्येत कशी असो, तारीख दिली म्हणजे दिली, पडदा उघडल्यानंतर तो तो नसतोच, तो त्या पात्रामध्ये जर का एकजीव झाला नाही तर नाटकच फसतं. आणि एवढी ते मेहनत करताना जर का आपण वेडीवाकडी थिएटर दिली, सीट फाटलेले आहेत, एसीचा पत्ता नाही, रंगमंच व्यवस्था काय, वेशभूषा केशभूषा बरोबर काय, ऑडिओ बरोबर नसेल, तो करणार काय? त्याच्या मेहनतीला अर्थ कुठे राहणार? आणि कला मग ती चित्राची असेल, नाटकाची असेल किंवा चित्रपटाची असेल, मला वाटतं ही सर्वसामान्यांची एक भूक आहे. आज सुद्धा मंगळवार आहे, तसा काही सुट्टीचा दिवस नाही, पण या नाट्यगृहाचं लोकार्पण करताना तुम्ही सुद्धा आलेला असाल, कारण हे नाटक वेड आपल्या रक्तातच आहे. आणि मग प्रत्येक वेळेला थकला भागलेला माणूस हा कुठेतरी आपल्या व्यथांना विसरण्यासाठी म्हणा किंवा कदाचित एखादं सामाजिक नाटक असं असतं की त्याला त्याच्या व्यथांचा काहीतरी उलगड त्याच्यात होईल की काय हे बघण्यासाठी सुद्धा तो तिकडे येत असतो. मग त्याच्यासाठी नाट्यगृह करायचे नाही, नुसतं करमणूक हा एक भाग वेगळा. म्हणजे मगाशी अशोकजी तुम्ही बोललात ना की गंगारामजींच्या हस्ते नारळ वाढवला म्हणजे त्याचं वस्त्रहरण होणार नाही, पण त्या वस्त्रहरणामध्ये सुद्धा केवळ विनोद म्हणून बघण्याची गरज नाही, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी काहीतरी सांगितलेलं आहे. जसं पुलंच्या बाबतीत मी म्हणतो की पुलं वाचताना किती वेळा वाचले तरी प्रत्येक वेळेला नवीन काहीतरी त्याच्यात सापडतं. आणि मग लक्षात येतं की पुलंचं लिखाण केवळ विनोदी नव्हतं, तर त्यांना जे काय सांगायचं ते त्यांनी विनोदाच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं आहे. पण आपण नुसतं विनोद म्हणून हसण्यावर सोडून दिलं तर मला नाही वाटत त्यांचं लिखाण जे काय होतं ते खरोखर कारणी लागलेलं आहे. तर अशी ह्या सगळ्या गोष्टी आहेत, आपल्याला सांगणारे अनेक असतात, पण आपलं कर्तव्य काय?
आज सुद्धा मुंबईकडे मी पाहताना जसं मेहता साहेब तुम्ही सांगितलं की एक कल्चरल विभाग आहे, आहे ना, वेगवेगळे म्युझियम झाले पाहिजेत. आपल्या मुंबईचं जसं टेक्स्टाईल म्युझियम आहे, त्या टेक्स्टाईल म्युझियममध्ये माझं तर मत असं आहे, त्याच्यात असणारच की त्याच्यात आपल्या गिरण्या आणि गिरणी कामगारांचं सुद्धा आयुष्य आलं पाहिजे, गिरणी कामगार सुद्धा आला पाहिजे. कारण वस्त्रोद्योग जर का बघितला तर तो आपला पाया होता. आज हे सगळे त्यांचा बिचाऱ्यांच्या आयुष्याचा बोऱ्या सगळ्या ते विल्हेवाट लागलेली आहे, अजूनही ते फिरतायत, त्यांच्या घराचा पत्ता नाही आणि गिरणी मालक आपल्या जमिनी विकून मोकळे झालेले. केवळ गिरण्यांच्या जागी मोठे उभे राहिलेले मॉल आपण दाखवले तर तो इतिहास होऊ शकत नाही. त्याच्या तिकडे गिरणी कामगारांचं सांडलेला घाम, गाळलेला घाम आणि वेळ प्रसंगी सांडलेलं रक्त सुद्धा हे त्याच्यात दिसलं पाहिजे, रक्त सुद्धा दिसलं पाहिजे. कारण प्रत्येक वेळेला जिथे जिथे ज्या ज्या वेळेला मुंबईवरती संकट आली, ज्या ज्या वेळेला देशावरती संकट आली, तेव्हा हा गिरणी कामगार स्वतःचं घरदार विसरून, आयुष्य विसरून हा रस्त्यावरती उतरला. आणि तो रस्त्यावरती जर का उतरला नसता तर त्या त्या वेळेच्या ज्या काही चळवळी होत्या त्या यशस्वी झाल्याच नसत्या. आणि म्हणून मला असं वाटतं की त्याच्यामध्ये केवळ टेक्स्टाईल म्हणून नाही तर त्या गिरणी कामगाराचं आपल्यावरती असलेलं उपकार किंवा ऋण हे व्यक्त केलं गेलंच पाहिजे, नाहीतर आपण आपल्या कर्तव्याला चुकल्याशिवाय राहणार नाही. काय कशी आपली मुंबई मिळाली, कोणी मिळवली, त्याच्यासाठी काय काय झालं, मुंबईमध्ये स्वातंत्र्यासाठी सुद्धा काय काय गोष्टी झालेल्या आहेत, नाविकांचं बंड कसं झालं, या सगळ्या गोष्टी या पुढच्या पिढीला आपण जर दिल्या नाही तर हे सगळं काही नष्ट होऊन जाणार. आणि मग तेव्हाच तेव्हा नुसतं पडदा उघडला का नाटक बघितलं का मी घरी गेलो. मला वाटतं या सगळ्याचा जेव्हा परिपाक करून आपण एकत्रित करून, नाही तर आज मला सांगा ना, कालिदास नाट्यगृह किती जणांना कालिदासांनी किती नाटकं लिहिले माहिती आहे? मला तर माहितीच नाही. मला कालिदास एवढं नाटक एक नाव माहिती आहे, मेघदूत एवढं माहिती आहे, बाकी जे मगाशी जे काय तुम्ही सांगितलं त्या फिल्ममध्ये ते संस्कृत शब्द उच्चारायचे झाले तरी आता आपली जीभ अडकळणार. अख्खं नाटक बघितलं दाखवलं तरी कोणाला कळणार आहे? तर ह्या सगळ्या गोष्टी आपण जर जपल्या नाही, कारण ह्या आपली सगळा आपला इतिहास आहे आणि आपला पाया आहे. ज्या पायावरती आपण उभे आहोत तो पायात जर का आपण विसरलो तर नुसत्या या नाट्यगृहांना चार भिंती आणि कोणी करेल, कोणी करेल, त्याला काय अर्थ नाहीये. त्याच्यामध्ये जीव असला पाहिजे आणि तो जीव आपल्यात आहे. आपल्याला हा सगळा इतिहास आहे आणि त्याचं जतन करणं हे काम प्रत्येक पिढीचं आहे. आपण जपून तो पुढे दिला पाहिजे वारसा, आणि मग तो वारसा तो त्या पिढीने पुढे दिला पाहिजे. आणि तसं मला नक्कीच एक समाधान आहे की निदान आपल्या पिढीने तरी हा वारसा पुढच्या पिढीकडे देण्याचं काम नक्कीच केलेलं आहे आणि ती पिढी तो वारसा पुढे घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. ही संपूर्ण वाटचाल जी आहे, आदेश तुमच्या ट्रस्टचं तुम्ही सांगितलं त्याचं सुद्धा कौतुक आहेच, कारण अंधेरी क्रीडा संकुल, शहाजीराजे क्रीडा संकुल, अंधेरी क्रीडा संकुल नाही, शहाजीराजे क्रीडा संकुल, तिथे पहिलं मैदान होतच ना, असं नाही की मैदान नव्हतं, नवीन मैदान केले, मैदान होतच, पण क्रीडा संकुलामध्ये उत्पन्न जास्त व्हायचं ते लग्न आणि मुंजी, लग्न आणि मुंजी म्हणजे हा कोणता खेळ, रात्रीचा खेळ चालेल, नाही म्हणजे ते रिसेप्शन रात्रीच असायचं ना, म्हणून मी बोलतोय. तर तो काय त्याचा उद्देश नव्हता. आज जे काय आपण तिकडे केलेलं आहे आंतरराष्ट्रीय दर्जाचं फुटबॉलचं ग्राउंड, आणि तुम्ही आदित्यचा उल्लेख केला, आता माझाच मुलगा असल्यामुळे मला जास्त कौतुक नाही करताय, पण ते त्यांनी करून घेतल्यानंतर आज परदेशी आता सुद्धा तो कुठल्या तरी फुटबॉल मॅचच्या त्या याला गेलेला आहे. विदेशातनं लोक येतात, पाहतायत, कौतुक करतायत. हे आपल्या मुंबईचं कौतुक आहे, हे कोणाच्या व्यक्तीचं कौतुक आहे. माझी मुंबई, माझी मुंबई, माझी मुंबई ही जगात चांगल्या गोष्टींमध्ये अव्वल क्रमांकावरती असलीच पाहिजे. ही तळमळ असणारा प्रत्येक मुंबईकर जर आपण निर्माण केले तर मला वाटतं मुंबई ही अशीच हसत हसत आपण प्रथम क्रमांकावरती नेऊ आणि तेवढी ताकद आपल्या मुंबईत आहे. तूर्त पुन्हा एकदा या टीमला मी धन्यवाद देतो, ज्यांनी ज्यांनी या सगळ्या कामामध्ये योगदान दिले त्यांना धन्यवाद देतो आणि पुढच्या कामासाठी शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.